ऐन आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजे सतरा जुलैला एसटी कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिली आहे आणि या संपामुळे वारकऱ्यांसाठी मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. आषाढीच्या दिवशी पंढरपुरात राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी जमतात, त्यांना परतीचं साधन म्हणजे एसटी आणि एसटी कर्मचारी संपावर गेले तर या वारकऱ्यांचा घरी जाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे सरकार आणि प्रशासनासमोर हा मोठा प्रश्न असणार आहे. आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत आणि सतीश मेटकरी यांच्या सेवा शक्ती संघर्ष संघटनेनं हा संप पुकारलाय. अजूनही पूर्ण न झालेल्या सोळा मागण्यांसाठी हा संप पुकारण्यात आलेला आहे. आणि यावरच अधिक बोलण्यासाठी सेवा शक्ती संघर्ष समितीचे सरचिटणीस सतीश मिटकरी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सतीशजी, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. ऐन आषाढीच्या दिवशी संपाची हाक तुम्ही दिलेली आहे, नेमकं काय कारण, काय मागण्या आहेत?
आमच्या आम्ही मागील जर सहा महिन्याचा संप झाला होता दोन हजार एकवीसला, त्यावेळेस एक तोडगा निघाला होता सर्व पक्षीय आमदाराच्या बैठकीमध्ये विधान भवनामध्ये. त्यामध्ये सोळा सातव्या वेतन आयोगाचा सोळा मागण्या मान्य केल्या होत्या आणि त्याची अंमलबजावणी तीन महिन्याच्या आतमध्ये करणार होते. त्यावेळी जे जे काही होते रामराजे निंबाळकर सर त्या समितीचे अध्यक्ष होते, सर्वपक्षीय आमदार होते, त्यावेळेचे परिवहन मंत्री अनिल परब साहेब होते, हे सगळे होते. त्यामध्ये हा तोडगा निघाला होता की विलिनीकरणाशिवाय काही. मग त्यासाठी आम्ही त्या गोष्टीवर मान्य केलं की बाबा तीन महिन्यात जर सातवा वेतन देत असेल तर आम्ही ते मान्य करून आम्ही संप मागे घेतला. परंतु त्यानंतर अनिल परब साहेब म्हटले होते की तीन तीन महिने संध्याकाळी आम्ही मुख्यमंत्र्याला भेटतो, मंजुरी घेतो, उद्या पटलाव मांडतो. पण त्या गोष्टी आजपर्यंत काय त्यांनी ओपन केल्या नाही त्या. आणि त्यानंतर त्यांचं सरकार गेलं, नवीन सरकार आलं, नवीन सरकारच्या सरकारलाही आम्ही वारंवार त्यांना पत्रव्यवहार केला. आतापर्यंत सहा आंदोलन केलं, हे आमचं सातवं आंदोलन आहे. प्रत्येक आंदोलनामध्ये आम्हाला असं आश्वासन दिलं जात होतं की महिन्यात, दोन महिन्यात, तीन महिन्यात मार्गी लावतो, पंधरा दिवसात मार्गी लावतो, मिटिंग लावतो. पण आजपर्यंत त्यांनी कोणताही तोडगा काढला नाही, कोणताही निर्णय घेतला नाही आणि आमची कोणतीही मागणी मान्य केलेली नाही. त्याच्यामुळे नाईलाज असतो. आतापर्यंत आम्ही उपोषण केले, आत्मक्लेश आंदोलन केले, पर वारंवार गांधी मार्गाने आंदोलन केले, पण त्यामध्ये सरकारला कोणताही फरक पडलेला नाही. म्हणून आज आम्ही नाईलाज असतो एक पांडुरंग सर चरणी साकडं घालण्यासाठी आषाढी एकादशी दिवशी संप करून आम्ही सर्वजण पांडुरंगाच्या पांडुरंगाकडे साकडं घालायला जाणार आहे आणि त्या दिवशी आमचं काम बंद आंदोलन असणार आहे.
हम्म बरं बरं सतीशजी, तुमचा मुद्दा लक्षात आला. धन्यवाद न्यूज एटीन लोकमतशी संवाद साधण्यासाठी.